नमस्कार मित्रांनो, ALK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. उद्या अमावस्या आहे, रविवार आहे, सर्व पितृ अमावस्या आहे आणि या अमावस्याच्या रात्री उद्या संध्याकाळी एक उपाय जर तुम्ही करून पाहिला तर तो उपाय तुमच्या जीवनातील सगळ्या प्रकारची संकटं, अडचणी, दुःख, त्रास आणि विशेषतः तुमची जी गरिबी आहे, दारिद्र्य आहे किंवा पैसा घरामध्ये टिकत नाही, हातामध्ये पैसा येत नाही, आला तर तो राहत नाही, या अशा ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी या उपायानं तात्काळ बंद होतात आणि आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, संपन्नता येते अशी या उपायाबद्दल मान्यता आहे. अनेक लोकांनी हा उपाय करून पाहिला आहे, अनेक लोकांना या उपायाचा अनुभवही आलेला आहे. आपणही हा उपाय उद्या अमावस्येच्या रात्री नक्की करून पहा आणि तुमच्या समोरची संकटं, अडचणी दूर करा आणि तुमच्या घरामध्ये पैसा किंवा धनप्राप्ती होण्याचे जे वेगवेगळे मार्ग आहेत ते वेगवेगळे मार्ग या उपायामुळे उपलब्ध होतात अशी मान्यता आहे. तर मित्रांनो, हा उपाय अत्यंत साधा आहे, सोपा आहे, कुणीही हा उपाय करू शकतो. अमावस्येच्या रात्री आपल्याला हा उपाय दोन विलायची घेऊन करायचा आहे, कारण विलायची ही अत्यंत परिणामकारक आणि शक्तिशाली अशा प्रकारची वस्तू आहे आणि यामुळं आपली संकटं दूर होतात अशी ही मान्यता आहे. हा उपाय करायचा दिवस म्हणजे अमावस्येची रात्र, कारण अमावस्येच्या रात्री नकारात्मक ऊर्जा सहज नष्ट करता येते आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये खेचता येते. मित्रांनो, हा उपाय करण्यासाठी आपल्याला दोन विलायचीची आवश्यकता आहे आणि सोबतच थोडं शुद्ध तूप किंवा साधं घरगुती तूप असेल तरी चालेल. आणि ही जी उपाय करण्याची पद्धत आहे ही पद्धत अत्यंत सहज आहे, सोपी आहे, कोणालाही करता येण्यासारखी अशी ही पद्धत आहे. तर आपल्याला काय करायचं आहे की अमावस्येच्या रात्री आपल्याला घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. देवघरासमोर किंवा घराच्या मध्यभागी किंवा हॉलमध्ये हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्या ठिकाणी आपल्याला एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये आपल्याला दोन विलायची टाकून द्यायच्या आहेत आणि त्या ज्या विलायची आहेत त्या प्लेटमध्ये ठेवल्यानंतर आपल्याला त्या विलायचींना मनापासून प्रार्थना करायची आणि प्रार्थना करायची त्यावेळेस आपल्याला म्हणायचं आहे की माझ्या घरातील जी दुःख असेल, संकटं असतील किंवा आमचा जो त्रास आहे, गरिबी आहे किंवा घरातील भांडणतंटे असतील, अडथळे असतील किंवा काही कौटुंबिक समस्या असतील, या ठिकाणी त्या सर्व गोष्टी तुम्हाला बोलायच्या आहेत.
आणि सोबतच माझ्या घरामध्ये सुख येऊ दे, संपन्नता येऊ दे, पैसा येऊ दे आणि माझ्या घरामध्ये आनंदी वातावरण राहू दे, असं तुम्हाला या ठिकाणी त्या दोन विलायचींना प्रार्थना करायची. आणि असं म्हणून झाल्यानंतर त्या ज्या दोन विलायती आहेत त्या दोन विलायचीवर तुम्हाला शुद्ध तूप जे आहे ते शुद्ध तूप 1 चमचा 2 चमचे त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे, ठेवायचं आहे. तर मित्रांनो, ही प्रार्थना केल्यानंतर त्या विलायचीवर तुम्ही तूप टाकल्यानंतर त्या ज्या दोन विलायची आहेत त्या दोन विलायची आपल्याला जाळून टाकायच्या आहेत. शक्यतो जाळण्यासाठी कापराचा उपयोग करा. जर ऐनवेळेला कापूर उपलब्ध नसेल तर त्या विलायच्या तुम्ही माचीसने सुद्धा जाळू शकता. आणि ह्या ज्या विलायची आहेत ह्या विलायची जळेपर्यंत तुम्हाला त्या विलायचीकडे पाहत राहायचं आहे आणि मनातल्या मनात तुम्हाला त्या ठिकाणी प्रार्थना करत राहायचं आहे की माझी सगळी इडापिडा जाऊ दे, माझ्या घरातील नकारात्मक जे वातावरण आहे ते नष्ट होऊ दे, माझ्या घरातील जे दरिद्रपणा आहे ते नष्ट होऊ दे आणि सगळं जे दुःख आहे ते दुःख नाहीसं होऊ दे आणि हा जो धूर आहे ह्या धुराबरोबर सगळ्या माझ्या घरातील ज्याही नकारात्मक गोष्टी आहेत त्या सर्व नकारात्मक गोष्टी बाहेर जाऊ दे. अशा प्रकारे त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी प्रार्थना करायची. मित्रांनो, तुपासोबत ज्या विलायची जळत आहेत त्या विलायचीचा जो धूर आहे तो धूर आपल्या पूर्ण घरामध्ये पसरतो आणि त्यामुळं आपल्या घरातील जे वातावरण आहे ते वातावरण शांत आणि सकारात्मक बनतं आणि घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे ती ऊर्जा या धुरामुळं बाहेर जाते अशी मान्यता आहे. तर मित्रांनो, हा उपाय केल्यानंतर घरातील गरिबी हळूहळू नाहीशी होते असं म्हणतात. सोबतच पैशाची आपल्या घरामध्ये वाढ होते आणि जो अनावश्यक खर्च आहे तो खर्च या ठिकाणी थांबला जातो. कुटुंबामध्ये जर भांडण तंटे असतील, झगडे असतील तर ते सामोपचाराने मिटले जातात, वादविवाद कमी होतात आणि घरावरील जे संकट आहे, जे दुःख आहे किंवा ज्या अडचणी असतील त्या दूर होऊन घरामध्ये सुख, समाधान आणि शांती नांदते अशी या उपायाची माहिती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये सकारात्मक आनंदी वातावरण यामुळं निर्माण होतं. मित्रांनो, हा उपाय करताना फक्त श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा. श्रद्धा आणि विश्वास जर असेल तर उपाय हा नक्कीच तुम्हाला फायदा देऊन जाईल. तर मित्रांनो, या उपायामध्ये फक्त दोन साध्या विलायची आहेत आणि या साध्या विलायचीमध्ये अत्यंत प्रचंड अशी शक्ती दडलेली आहे. अमावस्येच्या रात्री हा उपाय नक्की करून बघा. तुम्ही अनुभव घ्या की घरातील दुःख, संकट, गरिबी हळूहळू नाहीशी होत आहे आणि त्या जागी घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि पैशाची रेलचेल होताना तुम्हाला अनुभवायला येईल. तुम्ही हा उपाय दर शनिवारी करू शकता आणि अमावस्याच्या रात्री तर नक्की करण्याचा प्रयत्न करा. उद्या अमावस्याच आहे तर उद्या मात्र काही करून हा उपाय करा, टाळण्याचा प्रयत्न करू नका. जर तुमच्यासमोर अडचणी असतील, संकटं असतील तर हा उपाय नक्की करायला हवा, कारण या उपायानं घरातील संकटं, घरातील गरिबी, घरातील दुःख, घरातील नकारात्मकता जर नष्ट होत असेल तर हा उपाय करायला काहीच हरकत नाही. मनापासून आणि श्रद्धा ठेवून हा उपाय करा. तुमच्या घरातील दुःख, संकटं, अडचणी नाहीशा होतील आणि त्या जागी तुमच्या घरामध्ये सुख येईल, समृद्धी येईल, पैसा येईल. कुठूनही तुम्हाला पैसा उपलब्ध होण्याचे मार्ग दिसतील. वेगवेगळ्या मार्गाने तुमच्या इथे कष्टाने पैसा यायला लागेल आणि घरामध्ये आनंदी वातावरण निर्माण होईल. तर हा उपाय नक्की उद्या सर्वपित्री अमावस्या आहे, उद्या अमावस्येच्या रात्री करून बघा. नक्कीच तुम्हाला 100% विश्वासाने सांगतो की अनुभव हा चांगलाच येणार. तर मित्रांनो, या व्हिडिओमधील माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा.